प्रथमता मी सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात चहा पाण्याच्या कार्यक्रमाला प्रथमता मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काही नगरसेवक हो, काही पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपण आपल्याला या विषयासाठी मी प्रेस कॉन्फरन्स बोलावलेलं आहे नेमकं आपल्या वडिलापासून जनता दल होती त्या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वायजी सर बिस्मिला चाचा बालासी रोयलावार मोसनली साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता दलपोठं नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता किंवा कोणता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाच्या विषय दहा दहा ते पंधरा वर्ष जनता दलाचा सत्ता होती इथं कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये देवीगौडा चिरंजीव चिरंजीव कुमारस्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व बिस्मिलत त्याच्या सर साहेब साहेब माझे वडील साहेब सर्वजण हे त्यांना ही विचारसरणी मान्य नसून जनताचा जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनतामध्ये राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर देगलूरच्या शे देगलू ज्या देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही आतापर्यंत जी ज्या वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची आज सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकासकामं होती कमी होईल चालेल पण सर्व जातीधर्मातली लोक गोना गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्त्वाचा विषय सेक्युलरिझमसाठी तेव्हा त्या नीलवार साहेब त्यांचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनतेला अटॅच झाल्यावर इथं सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे तर कसं राह राहू शकतं ते समाजात विचारायचे लोक त्यांच्यासोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा था निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलर वोट डिवाईड होतात आणि सत्ता येण्यासाठी मता मतांचं करणं मतांतर हे सगळं फार महत्त्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरमची वोट डिवाईड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे धर्मावर राजकारण करतात ते दनदा दन दा दन दानगे लोक आहेत त्या लढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणे फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आलेवाले अठ्ठावीस तारीख कोण कोण प्रवेश करणे जा प्रवेश हमारे से हिसाबसे एक तीस माजी नगरसेवक आहे चार माजी नगराध्यक्ष है पंचायत समिती सभापती है माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करंट सरपंच और कुछ अजित पवार गट की लोगा हमारे इसमें आने वाले हैं कुछ भाजपा हमारे इसमें आने वाले हैं एक बडे पैमाने पे तो कार्यक्रम होगा ठीक आहे चार नगराध्यक्ष आम्ही अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर कर करत नाही कि की काही लोक नाव डिक्लेअर किंवा त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही याच्यामध्ये पण आत्ता म्हणालात की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचं नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाषेपासोबत म्हणजे आहेच नाही इथे या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समार्थवादी विचार नाही असं म्हणता येई आता महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे तुम्हे परवा प्रताप स्टेटमेंट गायलं एका तुमच्या एका पत्रकारांनी विचारलं की भाजपसोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चांगली झाली तर आम्ही युती करायला तयार आहे हे तुम्ही सर्वजण ऐकले आहेत त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरिबासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गोंदाने गाव कसं चालवता येईल त्या त्या उद्देशाने चाललेलं आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळ असेल की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्षप्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतो आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे सगळी ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण साहेब साहेबपासून तन्वीर काजी साहेब नीलमवर साहेब पर्यंत जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही एक वारसदार म्हणून काम करत आहोत आम्ही आम्ही का राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही सत्तेत गेलो तर आमचा फायदा होणारच आहे चार कामं होईल आमची पण

बाकी है था, हमी जाहर आमी है थी? है, है। जे त्यांचे उत्तर आहेत आम्ही आम्ही देऊ त्यांचं काय ते आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी रामदास पाटील सुलखानकर शरद पोरगटाचं पत्रकार परिषद आहे आता अजित पवार गटामध्ये सुद्धा दुसरी कुठेतरी ऐकवायची म्हणजे जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन टेकाळी बंधूंनी प्रवेश घेतला होता परंतु ते एक टेकाळी बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत तर तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला का। नाही नाही तू त्यांचं पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होत मी आम्ही काय त्यांनी फुटावं एकत्रित यावं आमचा काय विषय नाही ते आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत लोकांमध्ये जाऊन मतं मागणार होतो मी आमच्याकडं ग्राउंड लेवलला काम करायला मोगलाजांना शिरशिवार आहेत बालाजी रोहिलावर आहेत आमचं कुटुंब आहे भाय, बाईजी सर आहेत इस्मिला चाचा आहेत अत्तरबाई आहेत तुशराम मामा आहेत कंदारका मामा जे काय सगळे आहेत हे आम्ही गोरगरीब कुटुंबात लागलेलो आहोत आम्हाला कोणीही घरात येऊन आमच्या झोपल्यावर पल उठू शकत आम्हाला माझं कामाला चाल म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघले की गाडीचे काचा वरी करून जाणार आहेत ते बघलं तर आम्हाला थांबा म्हणतात म्हणून आम्ही ग्राउंड लेवलचे काम करणार आहोत सगळे आमची आमची ताक ताकतीन लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मतदान मागण्याचा आम्ही लोकांचं लोकांमध्ये गेलोत लोकांची कामं केलो काय मी डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्या असं नाही आम्ही पाच वर्ष राबलोत आम्हाला कोणती आता माझा प्रस मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास रिकामा माणूस आहे मी चोवीस तास कोणी येऊ त्यांना भेटतो करतो कामं जितकं होईल ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागायला जाणार आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा पद मिळालं नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार का मी काय म्हणलं सेक्युलरमचे सेक्युलरम ताकद डिवाईड होऊ नये त्या उद्देशानं आम्ही एकत्र चालवतो आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही उमेदवार द्या उमेदवार द्यायला गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलरम मतं डिवाईड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्या सत्तेत आलं तर गावातलं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणते कोणते लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही पण तुम्हाला सर्वच माहिती आहेत काँग्रेस पार्टी अध्यक्षपद बना और आप अध्यक्ष पद पे जीत के आते हैं तो देखो किसके पास थे आपके पास क्या मुद्दे? देखो हम निबंध में हमारे सब कमेटी बैठ के जहरना मारने वाले। वो आपको जहरना मारने बात तो आपको दे देंगे।